तर मंडळी, सर्वप्रथम आपण उकडीच्या मोदकसाठी सारण बनवून घेऊ. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये मी इथे 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप गरम झालं की इथे मी 2 मोठ्या वाट्या ओल्या नारळाला किसून घेतलेलं आहे. ही 1 वाटी झाली आणि ही दुसरी वाटी, म्हणजेच की जवळपास 2 मोठे नारळ मी किसून घेतलेला आहे. आणि ह्या नारळाला जवळपास आपल्याला एकाच मिनिटापर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही. थोडासा ओलसरपणा निघून जायला पाहिजे आणि थोडासा कच्चेपणासुद्धा निघून जायला पाहिजे. शक्यतो नारळ खवूनच घेतात, पण मला खवता जमत नाही म्हणून मी तुम्हाला किसूनच दाखवत आहे. आणि ज्यांना हे उकडीचे मोदक जमत नाही त्यांनी ही रेसिपी नक्की पाहावी आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. मंडळी, माप तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने घेऊ शकता किंवा ग्लासाने घेऊ शकता किंवा कपाने घेतलं तरी चालेल, तुमच्याकडे कप अवेलेबल असेल तर. आता एकाच मिनिटापर्यंत ह्याला मस्तपैकी भाजून झालेला आहे, म्हणजे तुपाचा फ्लेवर या नारळाच्या किसामध्ये चांगल्या प्रकारे उतरायला पाहिजे. आता इथे आपल्याला गूळ वापरायचा आहे. इथे मी काळं देशी गूळ घेतलेला आहे आणि ह्याला मी चिरून घेतलेला आहे. आणि ज्या वाटीने मी ओल्या नारळाचं किस मोजून घेतलं होतं त्या वाटीने 1 वाटी गूळ वापरायचा आहे. आता ह्या गुळाला आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. 2 वाटी नारळाच्या किससाठी 1 वाटी गूळ हे परफेक्ट माप झालेलं आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, म्हणजे तुमची खात्री पटेल. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी, आता इथे एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगतो. आता इथे तुम्हाला जवळपास 2 चमचे पाणी वापरायचं आहे. 2 चमचे पाणी वापरल्याने काय होणार, एकतर गूळ चांगल्या प्रकारे वितळलं जाणार आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सारण तुमचं लाकडाप्रमाणे कडक नाही होणार, म्हणजे चिवट जरासुद्धा होणार नाही, एकदम मौसूद सारण होणार. म्हणून इथे 2 चमचे पाणी वापरणं फारच गरजेचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला शिजवून घ्यायचं आहे एक 10 मिनिटापर्यंत. तर मंडळी, जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत आणि मी याला मंद आचेवर चांगल्या प्रकारे भाजून सुद्धा घेतलेला आहे आणि गूळही चांगल्या प्रकारे वितळलेलं आहे. थोडंसं गूळ राहिलेलं आहे, म्हणजे थोडंसं ओलसरपणा आहे. इतका ओलसरपणा राहिला तरी चालेल, कारण की हे सारण थंड झाल्यावर थोडंसं कोरडंसुद्धा होतं आणि एकदम मौसूद होणार. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता इथे फ्लेवरसाठी 1 चमचा वेलची पावडर वापरायची आहे आणि सोबतच 1 चमचा खसखस वापरायची आहे. खसखस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता या दोन्ही जिन्नसांना या सारणमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. वेलची पावडर आणि खसखस कधीही शेवटीच टाकायचे आहे, कारण की वेलची पावडरचा फ्लेवर चांगला येणार आणि अगोदरच तुम्ही वेलची पावडर टाकली तर इतका चांगला फ्लेवर येणार नाही. तर मंडळी, चांगल्या प्रकारे हे एकजीवसुद्धा झालेलं आहे आणि सारणसुद्धा तयार झालेलं आहे. पाहू शकता एकदम कोरडं कोरडं आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे थंड होऊ देऊ.
तर मंडळी, इथे सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि पाहू शकता मस्त असे बाइंडिंग होत आहे. आणखीन एक महत्त्वाची टीप तुम्हाला देतो, तुम्ही नारळ खाऊन घेतलं तर तुम्हाला पाणी वापरायची गरज नाही आणि गूळ वितळेपर्यंत आणि चांगलं त्याला परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे चांगल्या प्रकारे कोरडे होत नाहीत आणि मौसूद होत नाही तोपर्यंत आपल्याला 10 ते 12 मिनिटांपर्यंत या सारणला परतवून घ्यायचं आहे. पूर्णपणे कोरडे झाले आणि मौसूद झाले मगच ते सारण परफेक्ट प्रमाणामध्ये तयार होतात. ही टीप मी तुम्हाला खवलेल्या नारळाची देत आहे आणि किसून घेतलं असेल तर ही परफेक्ट पद्धत वापरा जी मी तुम्हाला आज दाखवली आहे, म्हणजे आत्ता दाखवलेली आहे. आता ह्याला जितकं उकडीच्या मोदकला हे सारण लागतील तेवढं वापरायचं आहे. बाकीचे तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये बंद डब्यामध्ये ठेवून स्टोअर करू शकता. तर मंडळी, हे उकडीचे मोदक बनवायला मी इथे रेशनिंगचे तांदूळ वापरणार आहे. तुम्ही वाटलंच तर बासमती तांदूळ वापरलं तरी चालेल किंवा कोलम तांदूळ वापरलं तरी चालेल किंवा परिमल तांदूळ वापरलं तरी चालेल. तर इथे मी 1.5 वाट्या रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे सुकवून घ्या, मग मिक्सरला दळून घ्या किंवा गिरणीमध्ये जाऊन ह्याला दळून घ्या. समजा तुम्हाला वेळ नसेल किंवा तुमच्या घरी रेडीमेड तांदळाचं पीठ असेल ते वापरलं तरी चालेल, पण शक्य असेल तर तुम्ही दळूनच घ्या, त्याच्यानेच तुम्हाला परफेक्ट मोदक बनवता येतील. तर मी ह्या तांदळाला अगोदर स्वच्छ धुणार, मग सुकवणार, मग ह्याचं पीठ काढून घेतो. रॅशनिंगच्या तांदळाचं पीठ दळून घेतलं की ह्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ दळून घेतलं की प्रमाण थोडंसं वाढतं म्हणून मोजून घ्या. आता इथे जवळपास 1.5 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर मिठाला या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. मी 1.5 वाटीच्या प्रमाणामध्ये तुम्हाला माप दाखवत आहे, तुम्ही वाटलंच तर 2 वाटीसुद्धा पीठ वापरू शकता. चांगल्या प्रकारे मीठ एकजीव झालं की थोडा वेळ ह्याला इथे बाजूलाच ठेवू. तर मंडळी, हे उकडीचे मोदक बनवायला आपल्याला उकड काढायची काहीच गरज नाही. 1.5 वाटी तांदळाच्या पिठासाठी इथे अगोदर मी 1 वाटी दूध घेत आहे आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी पाणी, म्हणजे जवळपास 1.5 वाटी तांदळाच्या पिठासाठी असं समजून घ्या ना 1.5 वाटी पाणी लागेल किंवा संपूर्ण दूध तुम्ही वापरू शकता किंवा संपूर्ण ही रेसिपी पाण्यामध्ये सुद्धा बनवू शकता. पण दूध वापरल्याने मोदक चांगले पांढरे शुभ्र दिसतात आणि मोदकही एकदम नरम होतात. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि ह्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, छानशी उकळी येऊ द्यायची आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता दुधाला छानशी अशी उकळी आलेली आहे, म्हणजे दूध एकदम आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पुढची कृती एकदम फटाफट करून घ्यायची आहे. संपूर्ण गरम दूध पूर्ण पिठामध्ये टाकायचं आहे, थोडं थोडं टाकू नका, संपूर्ण टाका. काय होणार, थोडं थोडं टाकल्यावर ह्याच्यामध्ये गाठी निर्माण होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून अगोदर आपण संपूर्ण टाकू आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर ह्याला चमच्याने एकजीव करून घ्या, कारण की दूध जास्त गरम आहे.
पूर्ण दूध चांगल्या प्रकारे असं एकजीव करून घ्यायचं आहे, थोडंसुद्धा कोरडं राहायला नाही पाहिजे. आता काय करायचं, ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजेच की झाकण लावून ह्याला थंड होऊ देऊ. वाफ लागली की पिठाला चांगल्या प्रकारे नरम पडणार, तुम्हाला उकड काढायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही बनवलात तर तुमचे एकदम परफेक्ट उकडीचे मोदक होणार. एकदा ही पद्धत वापरा आणि जे नवशिके असतील त्यांना तर हमखास 100% जमतील. चला तर 10-15 मिनटं आपण वाट पाहू. जवळपास 10 ते 12 मिनटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे. आत्ताही पीठ थोडंसं गरमच आहे. आता याच्या गाठी फोडायच्या आहेत आणि पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर ह्या भांड्यात तर जमणार नाही, असं मोठ्याशा परातीमध्ये संपूर्ण पीठ काढून घ्यायचं आहे आणि असं ग्लासाने ह्याला मॅश करत जायचं आहे आणि गाठी मोडतसुद्धा जायचं आहे, कारण की पीठ भरपूर गरम आहे आत्तासुद्धा. सहसा प्रत्येकाला उकड काढता जमतच नाही, म्हणजेच की पीठ शिजवायला जमतच नाही. एकतर ते चिरणार, मोदक तयार झाल्यावर त्याला भेगा पडणार. परफेक्ट ही पद्धत आहे आणि एकदम सोपी, प्रत्येकाला जमेल अशी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. 100% एकदम वेगळ्या पद्धतीने हे उकडीचे मोदक एकदम परफेक्ट बनतात. तर मंडळी, गाठी जितक्या चांगल्या प्रकारे फोडणार तितकंच पीठ चांगल्या प्रकारे लवचिक होणार. आणि ही पद्धत वापरताना जास्तीत जास्त दुधाचा वापर करा, एकतर मोदक पांढरे शुभ्र होणार आणि पीठ एकदम मऊसूत होणार. आता याला हाताने मळून घेऊ. पीठ गरम असेल तर थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवा आणि याला एकदम चांगल्या प्रकारे मळून घ्या. आपण पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे आणि पीठ जितकं चांगलं मळणार आणि जितकं चांगलं लवचिक होणार तितकेच परफेक्ट असे उकडीचे मोदक तयार होतात. आता पीठ परफेक्ट तयार झालं आहे की नाही कसं ओळखायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याची हातावरच अशी पारी बनवायची आहे. अशी पारी बनवताना ह्याला भेगा पडायला नाही पाहिजेत. ह्याला भेगा पडल्या की पुन्हा एकदा पीठ मळून घ्या चांगल्या प्रकारे, म्हणजे पीठ एकदम परफेक्ट तयार होणार. पाहू शकता ह्याला भेगा पडल्या नाहीत. आता थोडंसं पीठ घ्यायचं आहे ह्याच्यामधलं. आता मी तुम्हाला कळ्या न पडता हे मोदक बनवून दाखवतो. अगोदर ह्या पिठाला असं लांबट करून घ्यायचं आहे, पेढ्या एवढं पीठ घ्यायचं आहे आणि हा मोदकचा साचा घ्यायचा आहे. आता या मोदकच्या साच्याला मधून तूप लावायचं आहे. तेल लावू नका बरं का, मस्त तुपाचा फ्लेवर येतो. असं मस्तपैकी तूप लावून झालं की तूप चिटकत नाही साच्याला. आता हे पीठ ह्या साच्यामध्ये टाकायचं आहे आणि ह्याला असं दाब देत देत आकार द्यायचा आहे. हलक्या हाताने दाबू नका, मस्त असं गोल फिरवत दाब द्यायला चांगल्या प्रकारे. असं जास्तीचं पीठ निघायला पाहिजे, म्हणजे मोदकचं तोंड चांगल्या प्रकारे बंद होणार. आता याच्यामध्ये आपल्याला सारण टाकायचं आहे. जवळपास 1 चमचा सारण जाईल याच्यामध्ये. ह्याला अगोदर एकदम गोल करून घेऊ आणि हलक्या हाताने सारण असं बोटाने दाबून दाबून भरायचं आहे. एकदम हलक्या हाताने सारण भरा बरं का, ह्याला जास्त दाब देऊ नका. आता मात्र तोंड एकदम व्यवस्थित बंद करायचं आहे. तोंड चांगलं बंद केलं की उकडल्यानंतर हे मोदक फाटणार नाहीत, म्हणजेच की भेगा नाही पडणार. असं मस्तपैकी तोंड बंद करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला याचा आकार दाखवतो. कळ्या एकदम मस्त पडतात आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसतात. अशी पद्धत वापरा. ज्यांना उकडीचे मोदक जमत नसतील त्यांच्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे. आता अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे मी मोदक बनवून घेतो. तर मंडळी, मी इथे अगोदरच कढाईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की अशी चाळणी ठेवायची आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. आणि ह्या चाळणीवर केळीचं पान ठेवायचं आहे आणि एक एक करून जेवढं तुमच्या चाळणीमध्ये मोदक बसतात तेवढे मोदक ठेवायचे आहे. फक्त याला थोडासा गॅप द्या, कारण की वाफल्यानंतर हे थोडेसे बसतील आणि बसल्यावर थोडेसे चिटकतील, म्हणून थोडासा गॅप द्यायचा आहे. केळीचं पान वापरल्याने मोदक चाळणीला चिटकणार नाहीत, शिवाय केळीचा फ्लेवर सुद्धा मोदकमध्ये उतरला जातो, म्हणून केळीचं पान वापरणं इथे गरजेचं आहे. असे सर्व मोदक ठेवले की झाकण लावायचं आहे आणि गॅस फास्ट करून ह्याला स्टीम द्यायचं आहे. तर मंडळी, मोदकला जवळपास 10 मिनिटं वाफवायचं आहे. मी तुम्हाला सांगायचं विसरलो, आता 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय मस्त वाफली गेलेली आहे. आता गॅस बंद करायचं आणि ह्या चाळणीला बाहेर काढून हे मोदक थंड करून घ्यायचं आणि उरलेले मोदकसुद्धा अशाच पद्धतीने मी वाफवून घेणार आहे. मंडळी, जवळपास 1.5 कप रेशन तांदळाच्या पिठापासून 24 ते 25 उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. जरासुद्धा भेगा पडल्या नाहीत ना जरासुद्धा फाटले आहेत. आपण पाहू शकता आपल्या गणपती बाप्पाला 21 मोदकाचा मान असतो, म्हणजे 21 मोदकाचा नैवेद्य बनवला जातो. तुम्ही 1 कप जरी तांदळाचं पीठ वापरला त्याच्यामध्ये परफेक्ट 21 मोदक बनतात. आता याच्यावरनं असं केसरवालं दूध सोडायचं आहे किंवा साजूक तूप सोडलं तरी चालेल. चवीला चांगले तर लागतातच, शिवाय दिसायलाही मस्त दिसतात. तर मंडळी, केसर दूध असं वरतून सोडल्यावर किती भारी दिसत आहेत. दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी भरपूरच चविष्ट. कळ्या न पाडता, उकड न काढता एकदा ही मोदकची रेसिपी बनवून पहा. नक्कीच तुम्हाला सांगतो, 9 शिकेसुद्धा पहिल्या वेळेस न चुकता बनवणार. आणि पाहू शकता जरासुद्धा भेगा पडलेले नाहीत आणि मस्त असे वाफले गेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवतो, एकदम मऊ नरम. मंडळी, तुम्ही नक्की ही रेसिपी बनवा आणि तुमची रेसिपी चुकत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तर मी तुम्हाला उपाय सांगतो. आणि अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.